जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील वकिलांना पक्षकारांनी उलट तपास घेत असताना मारहाण केलेली आहे आणि त्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने सातारा जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी खंडाळा तालुका वकील संघाच्या वतीनं आज न्यायालयीन कामकाजामध्ये भाग घेण्यात येणार नाही आणि वकिलांच्यावर जी मारहाण झालेली आहे वकिलांना, त्याचं निषेध म्हणून आम्ही सर्व खंडाळा तालुक्यातील वकिलांनी न्यायालयीन कामकाजावर भाग घ्यायचा नाही असा निर्णय आम्ही सर्व वकिलांनी सर्वांमते ठराव मंजूर करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जसं महाराष्ट्र सरकारनं जे सरकारी सेवक आहेत आणि सरकारी नोकर आहेत त्यांना जसा इंडियन पिनल कोड 353 प्रमाणे जे संरक्षण दिलेलं आहे, तसं न्यायालयीन कामकाज करत असताना वकिलांनासुद्धा यासंबंधी महाराष्ट्रामध्ये संरक्षण मिळालं पाहिजे आणि अशा प्रकारचा कायदा महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. त्यासाठी आमचं जे महाराष्ट्र वकील महासंघ आहे, वकील महासंघ, या ठिकाणी आम्ही निश्चितपणे आमच्या खंडाळा तालुक्यातील वकिलांचं निवेदन आणि सातारा जिल्ह्यातील वकिलांचं निवेदन निश्चितपणे दिलं जाईल आणि त्याप्रमाणे आम्हाला भावी काळामध्ये वकिलांना संरक्षण मिळालं पाहिजे, वकिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि कोणत्याही पक्षकाराने भावी काळामध्ये वकिलांना मारहाण करता कामा नये अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यामुळं आज न्यायालयीन कामकाजामध्ये भाग घ्यायचा नाही असा निर्णय आम्ही सर्वांनी एकत्र येऊन घेतलेला आहे आणि त्यासाठी जी वकिलांना मारहाण झाली त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. मी सर्वांच्या वतीनं आमचे वकील संघाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी निवेदन करतो आहे आणि मी सर्व वकील संघाचं या ठिकाणी आभार मानतो आणि ही सभा संपली असं जाहीर करतो.